VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित भव्य विजय संकल्प सभा शहरातील जुनी ग्रामपंचायत प्रांगणात उत्साहात व यशस्वीपणे पार पडली. नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे सभेला प्रचंड प्रतिसाद मिळून भाजपच्या उमेदवारांबद्दल जनतेचा वाढता विश्वास अधोरेखित झाला. सभेला प्रमुख वक्ते म्हणून पंकजाताई मुंडे, मंत्री पर्यावरण, हवामान, पशुसंवर्धन यांनी उपस्थिती दर्शविली. पिंपळनेर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध असल्याचे सांगत त्यांनी नागरिकांना पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. आगामी नगरपरिषदेचा विकास आराखडा आत्मविश्वासाने मांडत शहराच्या बदलासाठी भक्कम नेतृत्व आवश्यक असल्याचे त्या म्हणाल्या. भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर योगिता जितेंद्र चौरे यांच्यासह विविध प्रभागातील सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली. पक्षाचे पारदर्शक प्रशासन, विश्वासार्ह पायाभूत सुविधा आणि नागरिकाभिमुख कामांची धोरणे याची माहिती उमेदवारांनी नागरिकांसमोर मांडली. या सभेला आमदार कुणाल पाटील, माजी खासदार सुभाष भामरे, बबनराव चौधरी, जिल्हाध्यक्ष रामकृष्णजी खलाने, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल तसेच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. नागरिकांच्या मोठ्या गर्दीमुळे परिसरात निवडणुकीचे जोशपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. सभेचा समारोप विकासाचा निर्धार, पिंपळनेरचा उद्धार अशा घोषणांनी दुमदुमला. यावेळी पिंपळनेरमधील राष्ट्रीय महामार्गाच्या कामास लवकरच सुरुवात करण्यात येईल, तसेच पांझरा नदी संरक्षण भिंतीचे कामही तातडीने सुरू होईल अशी महत्त्वपूर्ण व जनहिताची आश्वासने देण्यात आली.
राज्यात कमळ, पिंपळनेरमध्ये कमळ. आपल्यांना कमळ फुलवायचंय. सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी विजयी आम्हा सर्व उमेदवारांना करून आपल्या पिंपळनेरचा विकास गतिशील करून घ्यावा व आशीर्वाद रूपी आम्हाला भरभरून प्रचंड मतांनी विजयी करावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपले
प्रश्नच येत नाही. त्यामुळे आपण त्यांच्या पाठीमागे उभे राहा. पुढच्या वेळी मी येईन, जेव्हा आपला विजयी होईल पॅनल, तेव्हा त्यांच्या सन्मानासाठी मी येईन. तेव्हा रस्त्याचा प्रश्नही आपण मार्गी लावू. मी स्वतः देवेंद्रजी फडणवीसांना बोलीन आणि तो रस्त्याचा उद्घाटनाचा म्हणेल तिथे आंधळेपणे सही करणाऱ्या महिला नाही. महिला सक्षमीकरण म्हणजे अशा महिला उभ्या केल्या आहेत की ज्या स्वतः लिहू शकतात, वाचू शकतात, कायदा समजू शकतात, स्वतः निर्णय घेऊ शकतात. मग असेच व्यक्ती तुमचं चांगलं करू शकतात, हा विश्वास तुमच्या मनामध्ये. विकास टाकतील आमच्या देवेंद्रजी फडणवीसांच्या पाईपलाईन मधून तुमच्या पिंपळनेरच्या नळामध्ये, तो तुमच्या पात्रात आल्याशिवाय होणार कोणी त्याला रोखू शकणार. मी पर्यावरण मंत्री आहे, पशुसंवर्धन मंत्री, आधी ग्रामीण विकास, रोजगार हमी, जलसंधारण, महिला बाल विकास एवढ्या मंत्रालयाचा अनुभव आहे. या सगळ्या मंत्रालयाच्या अनुभवातून एवढंच सांगते, विकास करायचा असेल तर सत्तेचा बॅलन्स महत्वाचा आहे. आणि जेव्हा देशात कमळ आहे, राज्यात कमळ आहे, तेव्हा आपल्या घरात कमळ असावं, आपल्या गल्लीत कमळ असावं, आपल्या पिंपळनेरमध्ये कमळ असावं, जेणेकरून विकासाला गती मिळाल्याशिवाय राहणार. सर्व धर्मांना सोबत घेऊन आपल्या धर्माचा अभिमान बाळगणं, आपल्या धर्मावर प्रेम करणं म्हणजे सगळ्या धर्मांवर प्रेम करणं हे आपल्या सहिष्णू धर्माची शिकवण आहे. सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, असंख्य नावं सांगता येतील, यांचा इतिहास आहे. सामान्य माणसासाठी काम करण्याचा इतिहास आज जर कोणी रचत असेल तर आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी रचत आहेत. आणि या आपल्या सर्वांना मी विनंती करते की आपण येणाऱ्या नगरपालिकेच्या विकासाच्या निमित्ताने, मी पर्यावरण मंत्रीचा उल्लेख ह्याच्यासाठी केला कारण आपल्याकडे नदी काठाचा आपण एक चौरेताईंनी मला सांगितलं, मांजरा नदीचा जो काय पांजरा, सॉरी माझ्या म्हणूनच मी परत कन्फर्म केलं, म्हणजे मला ऐकायला नाही आलं. तर पांजरा नदीचा जो बेल्ट आहे तो डेव्हलप केला पाहिजे. आता पर्यावरण खात्यामध्ये हा विषय येतो नदी पुनर्जीवनाचा, आणि हा विषय आमच्या मोदीजींचाही प्रिय विषय आहे, आमच्या देवेंद्रजींचा प्रिय विषय. नमामी गंगे, नमामी चंद्रभागा, आम्ही असे वेगवेगळे प्रयोग करत आहोत. याच्यामध्ये नक्कीच पिंपळनेरच्या या नदीला बजेट देऊन तिचं स्वच्छता करून STP लावून मी आपल्याला सर्वांना 2 तारखेला आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर नगर अध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत योगिताताई, त्यांना प्रचंड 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 मताने आशीर्वाद देऊन विजयी करा. नुसतं मत नाही तर मन सुद्धा त्यांच्याबरोबर ठेवा, जेणेकरून त्यांना विकास करण्याची संधी मिळेल. आणि उमेदवार किती छान आहे होते. मी असा विचार करते की शिकलेली महिला आहे. आम्हाला सक्षमीकरण महिलाचं म्हणजे काय आहे, तर महिलाचं सक्षमीकरण म्हणजे महिला ज्या स्वतः निर्णय घेऊ शकतात अशा महिला पण आवश्यक आहे. जेव्हा कागद येईल तेव्हा मुलाला, नवऱ्याला, बापाला, भावाला वाचायला देणाऱ्या आणि तो म्हणेल तिथे आंधळेपणे सही करणाऱ्या महिला नाही. महिला सक्षमीकरण म्हणजे अशा महिला उभ्या केल्या आहेत की ज्या स्वतः लिहू शकतात, वाचू शकतात, कायदा समजू शकतात, स्वतः निर्णय घेऊ शकतात. मग असेच व्यक्ती तुमचं चांगलं करू शकतात हा विश्वास तुमच्या मनामध्ये. आणि पुन्हा भाजपचे संस्कार, ते तर काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे आपण त्यांच्या पाठीमागे उभे राहा. पुढच्या वेळी मी येईन, जेव्हा आपला विजयी होईल पॅनल तेव्हा त्यांच्या सन्मानासाठी मी येईन, तेव्हा रस्त्याचा प्रश्नही आपण मार्गी लावू. मी स्वतः देवेंद्रजी फडणवीसांना बोलीन आणि तो रस्त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आणि त्याच्या आपण करू, कारण तो फारच तुमच्या हृदयाला लागलेला विषय आहे आणि आमच्या गाडीला लागलेला विषय आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्व हा विषय लक्षात ठेवा आणि पिंपळनेरच्या सर्वांगीण विकासाची, म्हणजे पहिली नगरपालिका येणार आहे, पहिल्यांदा नगरपालिकेला मतदान करताय, पहिल्यांदा मतदान करताय, कमळाशिवाय विचारच तुम्ही करायची आवश्यकता नाही, हा मला विश्वास आहे. आपल्या सर्वांना विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.